नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध नाही, परंतु शक्तिपीठ महामार्गासाठी घेण्यात येणाऱ्या जमिनीचा मोबदला घोषित करण्यात यावा व नंतरच जमिनीची मोजणी करण्यात यावी या मागणीसाठी वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गकरिता भूसंपादन प्रक्रियेला येत्या काही दिवसात सुरुवात होणार आहे. याकरिता पहिल्या टप्प्यात संयुक्त मोजणी करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. शक्तिपीठ महामार्गाचे भूसंपादन प्रक्रिया राबवित असताना तसेच संयुक्त मोजणीवेळी जोपर्यंत शासनाचे मोबदला देण्यासंदर्भात अधिकृत भूमिका ठरविल्या जात नाही तोपर्यंत संयुक्त मोजणी करू देणार नाही असा पवित्रा आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी घेतला आहे.
इसापूर येथील रहिवासी आहे विनय महाजन. माझी पण जमीन ह्या शक्तिपीठ महामार्गावर चालली आहे. जोपर्यंत सरकार आम्हाला मोबदला देणार नाही किंवा जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जमिनी संयुक्त मोजणी होऊ देणार नाही, असं आमचं ठाम मत आहे. जोपर्यंत सरकार ह्या जमिनीचा मोबदला जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जमीन संयुक्त मोजणी होऊ देणार नाही. आम्ही ह्या मतावर ठाम आहे. त्यासाठीच आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आहे.
मी बापगाव येथील शेतकरी आहे. माझी पण जमीन शक्तिपीठ महामार्गामध्ये जात आहे. तर शासन प्रत्येक जिल्ह्यातून 2 समन्वयकाची निर्मिती करणार होते, तर ते समन्वयक आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचले पण नाही आणि ते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन पण केलेलं नाही. त्यामुळे आम्ही सगळे कन्फ्यूज आहोत की आम्हाला योग्य मोबदला किती मिळणार, काय मिळणार याबद्दल. आणि प्रत्येक जण आता इथूनच आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये 2-3 दिवसात संयुक्त मोजणी चालू करणार आहे. तर त्या संयुक्त मोजणीला आमच्या सर्वांचा विरोध राहील. जोपर्यंत शासन आम्हाला मोबदला जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही काम समोरचे होऊ देणार नाही.
आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. मी पडेगावचा रहिवासी असून माझी शेती शक्तिपीठमध्ये गेली आहे. माझ्या गावामध्ये 50 लोकांची गेली आहे. तर आम्ही आज इथे म्हणजे उद्याला काही गावाला मोजणी होणार आहे, भूसंपादनाची मोजणी होणार आहे. तरी आमचं असं मत आहे की भूसंपादनाची मोजणी होण्या अगोदर आम्हाला काय भाव देणार आहे ते सरकारने सांगण्याची कृपा करावी.
सर्वात पहिले म्हणजे भाव जाहीर करावा शासनाने, नंतर आम्ही आमची जमीन मोजण्यात देऊ.
हो, आणि शेतकऱ्यांच्या तर्फे मी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी म्हणजे कोरडवाहू शेतीला 1 करोड मोबदला देण्यात यावा अशी मागणी आहे. आणि नंतर ते 1.5 पट 2 पट जो काही कायदा आहे त्याच्यानुसार ते शेतकरी घेणारच आहे. त्यासाठी आम्ही इथे आलो.
महाराष्ट्र राज्य शासनाचा ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तिपीठ महामार्ग याला आम्ही पहिल्यापासून समर्थन केलं, आजही करतो, उद्याही करू. पण शासनाने आमच्या शेतामध्ये स्टोन फिक्सिंग केले, त्यानंतर माती परीक्षण सुरू केलं, त्यानंतर आता 2-3 गावात नोटीस सुद्धा इश्यू केल्या त्यांनी. पण आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही पहिले आम्हाला भाव सांगा. जोपर्यंत तुम्ही आमच्या जमिनीचे योग्य भाव सांगणार नाही तोपर्यंत आम्ही शासनाला जमीन मोजू देणार नाही. ही आम्ही एक आज भूमिका घ्यायची ठरवलं आहे आणि त्यासाठीच आता आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत. आम्ही इकडनं एकदा हे झालं निवेदन दिलं की आम्ही 1-2 दिवसात मुंबई जाणार आहोत, आमचे 4-5 जण, आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटून आमची भूमिका त्यांना स्पष्ट सांगणार आहोत की हे हे तुम्ही जर कराल, आमच्या जमिनीचे रेट आम्हाला सांगाल तर आम्ही भूसंपादन होऊ देऊ, अन्यथा आम्ही पुढचं त्यावर आम्हाला जे करा ते करू आम्ही.
10 ते 15 गाव.
आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी जवळपास 10 ते 12 गावचे सर्व बाधित शेतकरी इथे आलो आहे आणि हे निवेदन घेऊन एक निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि दुसरं निवेदन आम्ही SDO साहेबांना एक देणार आहोत. त्यानंतर मग पुढची दिशा आम्ही ठरवू परत.